आज आपण बनवणार आहे पालक पनीर. त्यासाठी मी आहे ना पालक घेतले, एक पेंडी पालक घेतली आहे मी. इथं पाणी ठेवले गरम करायला. साहित्य घेतलंय मी, दोन कांदे, पाच सहा मिरच्या, सात आठ काजू, आठ नऊ लसूण, लसणाच्या कुड्या आहेत, थोडा अद्रक घेतलाय, दोन टमाटे घेतले. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आता पाणी ठेवलंय ना आपण, तर पाण्यामध्ये पालक टाकूया. पाणी आपलं गरम झालंय, ह्याच्यात टाकूया पालक. पालक स्वच्छ धुवून घेतले मी. एक ते दोन मिनिटं ना पालक पालक आपले आहे ना चांगले उकळवून घेऊया. कलर फक्त त्याचा ना हे नाही व्हायला पाहिजे, बस चेंज. टमाटे दोन टमाटे घेतलेत मी, मग असे पण सांगितलं. कांदा, मिरच्या, काजू, अद्रक, लसूण, धने, हे आपण सगळं ना मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. पालक आपला शिजलाय, काढून घेऊया आपण. मला आहे ना काढून घेते गार पाण्यात. मी पालक आहे ना गार पाण्यामध्ये काढून घेतलाय. हो, आता आपण आहे ना मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. हे बघा, पालक आणि थोडी कोथिंबीर आहे ना मी टाकली होती याच्यात, बारीक करून घेतली. चांगला हिरवा कलर आलाय ना, हे बघा. आणि आपला काजू, कांदा, टमाटा हे पण बारीक करून घेतलंय मी. आता आपण गॅस चालू करूया. थोडं तूप टाकूया, एक चमचा. दालचिनी, मोठी इलायची, चक्रीफूल, लवंग दोन, तीन छोटी इलायची, कढीपत्ता. जी ग्रेव्ही केली होती ना आपण ती आता टाकूया. अर्धा चमचा गरम मसाला, काश्मीरी लाल मिर्च पावडर दोन चमचे, हळद अर्धा चमचा, आणि आपण वापरणार आहे पावभाजी मसाला दोन चमचे.
चांगला परतून घेऊया. आणि थोडं धने धने पावडर टाकणार आहे मी, एक चमचा धने पावडर. मसाला छानपैकी परतून घेऊया तेल सुटूपर्यंत. तुम्हाला हवं तर घरगुती मसाला पण तुम्ही टाकू टाकूया. चवीप्रमाणे मीठ, दीड चमचा मीठ टाकलंय मी. आता टाकूया आपण पालकची जी ग्रेव्ही केली होती ना ती. थोडं पाणी टाकूया आपण. जास्त पातळ पण नाही करणार आणि जास्त घट्ट पण. एक उकळी आली ना मग मी पनीर टाकणार आहे याच्यात.
एक उकळी आल्यावरती ह्याच्यामध्ये पनीर ऍड होणार.
हम्म कालवणाला पण चांगले उकळी आले पालक पनीरला. बघा उकळी पण आले आणि छान तरी पण आले छान वर. आता आपण टाकूया पनीर. हे पाव किलो पनीर घेतलेलं मी, स्वच्छ धुवून घेतलं, फ्राय नाही केले मी पनीर. अजून याला दोन तीन मिनिटं आपण उकळून घेऊया आणि गॅस बंद करूया. झालं आपलं पालक पनीर तयार. हे बघा छान तरी आली ना कसे. आता हे आपण ताटात काढून घेऊया. झालं आपलं पालक पनीर तयार. भातासोबत खावा, नान सोबत खावा किंवा चपाती सोबत खावा. बनवून बघा, खाऊन सांगा,
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
नक्की करा.